नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे आताची मोठी बातमी, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही नवीन योजना सुरू. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांना निर्णयामध्ये नमूद योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 30/6/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आला आहे. सदरची विमा योजना अंतर्गत विमादाता दाखल करताना शासन निर्णय दिनांक 11 ऑगस्ट 17 रोजीच्या शासन निर्णयामधील जोडपत्र 5 मध्ये विहित करण्यात आलेल्या कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत पुढे नमूद करण्यात आलेल्या अटी आणि शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल, अशा प्रकरणी त्याने दिलेल्या नामनिर्देशन पत्र पूर्ण अथवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र आणि उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखल करण्याची तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारापैकी विमादाता रक्कम उचित व्यक्तीस अथवा विभागून देण्याकरिता कार्यदंडाधिकारी यांच्या समोर निर्गमित करण्यात आलेल्या संमतीपत्र 500 रुपयेचा बॉन्ड पेपर व वारसदार अज्ञात असल्यास प्रकरणी बंधनपत्र 500 रुपये स्टॅम्प पेपर दाखल करणे आवश्यक असणार आहे. कागदपत्रे कार्यालय साक्षांकित असणे आवश्यक असेल तर अपघात विमा दाव्याची रक्कम योजना सदस्य आणि नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्याकरिता त्यांच्या रद्द करण्यात आलेल्या धनादेश ज्यावर लाभार्थी नाव असणे आवश्यक असेल. SDM ticket व अंतिम तपासणी अहवाल आणि चार्जशीट व ती दाखल करण्यात आली नसल्यास, आकस्मिक मृत्यू झाल्याची दाखल करण्यात आली असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करणे आवश्यक असेल. विमा अधिनियम 1938 कलम 64चे नियम काटेकोर पालन करणे बंधनकारक असेल तर विमा वर्गणी कपात नसेल अशा प्रकरणी दावा ग्राह्य धरला जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन ज्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.